नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. खरं तर बऱ्याच दिवसानंतर अपडेट देतोय. जोपर्यंत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब घडत नाही, काही हालचाली घडत नाहीत उजनी धरणाच्या पाण्यामध्ये, तोपर्यंत अपडेट द्यायची नाही म्हणून असं ठरवलं होतं. त्यामुळे आज जवळपास 15 दिवसांनी हा योग आलेला आहे. आज 5 जून 2024. काल <clears throat> लोकसभेच्या निवडणूक निकाल झाला, त्यामध्ये बराच धक्कादायक निकाल लागलेले आहेत. आणि विशेष बाब म्हणजे ज्यांनी ज्यांनी उजनी धरणाची वाट लावण्याचं काम केलं त्या सर्वांना शेतकऱ्यांनी त्यांची जागा दाखवून द्यायचं काम कालच्या मतदान निकालातून दिसून येते. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केलेला आहे. उजनीचं पाणी संपवण्यात ज्यांना ज्यांनी सहभाग घेतला राजकारण्यांनी, त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याचं काम केलेलं आहे आणि नक्कीच यातून पुढील काळामध्ये धडा घेतील. तर आज 5 जून 2024 सकाळी उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 484.950 मिलीमीटर, तर एकूण पाणीसाठा हा 893.15 दशलक्ष घनमीटर अर्थात 31.54 TMC. तर मायनस साठ्यामध्ये 909.66 दशलक्ष घनमीटर पाणी संपलेलं आहे, म्हणजेच 32.12 TMC पाणी मायनस साठ्यातील संपलेलं आहे. आणि टक्केवारी बघितलं तर आनंदाची बाब अशी, गेल्या 8-10 दिवसांमध्ये ज्यावेळेस नदीचं पाणी बंद झालं त्यानंतर दररोज 0.11 ते 0.19परंत घट होताना दिसून येत होती. परंतु आजपासून त्या घट होणाऱ्या घटमध्ये बराच परिणाम झालेला आहे, घट कमी झालेली आहे. काल उजनी धरण 59.92% होतं मायनसमध्ये, ते आज 59.96%वर गेलेलं आहे, म्हणजेच 4.4वर मायनसमध्ये घटलेलं आहे. ही घट आपल्यासाठी आनंदाची आहे, म्हणजे घटमध्ये कमी आलेलं आहे, ती आपल्यासाठी उजनी धरणासाठी खरं तर फायद्याची होईल. आणि या पावसाळ्यातील पहिल्या पावसाची नोंद आपल्या उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काल झालेली आहे. 10 मिलीमीटर पाऊस उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पडल्यामुळे जी होणारी घट होत होती मोठ्या प्रमाणात, ती कमी प्रमाणात झालेली आहे. बाष्पीभवनाचा वेग काल 7.32 होता, तो आज 6.63वर आला आहे. म्हणजेच उजनी धरणाच्या परिसरामध्ये पावसाच्या हालचाली वाढलेल्या आहेत. वरच्या धरणातून लगेच पाणी येणार नाही, त्याही धरणाची परिस्थिती आपल्या उजनीसारखीच बिकट झालेली आहे. त्या धरणात जोपर्यंत पाणी साठा होत नाही त्या धरणातून पाणी सोडणं शक्य नाही. खरं तर आधी सोडणं गरजेचं आहे, परंतु राजकारणमध्ये येतं आहे, टेल टू हेड पद्धत वापरली जात नाही, त्यामुळे उजनी धरणाला फटका नेहमी बसताना दिसतोय. परंतु यावर्षी पाऊस चांगला सांगितलेला हवामान खात्याने, त्यामुळे आपलं उजनी धरण भरून जाईल अशी अपेक्षा आहे.
तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनल आणि उजनी धरण या ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी किंवा नागरिकांनी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहेत, त्या लिंकद्वारे आपल्या ह्या ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.